नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या दरात थोडीफार घसरण बघायला मिळत आहे. चला तर मग मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे आजचे बाजारभाव. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे चांदवड. आवक दोन हजार दोनशे क्विंटलची. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड. उन्हाळी कांद्याची आवक एक हजार क्विंटलची झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार सहाशे ब्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक चौदा हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये.
सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.